माझं नाव अलका साळुंके, मी शिर्डीवरून बिलॉंग करते. प्रथम आमचे गुरु कृष्णा सर यांना मी वंदन करते. तसेच अं, आमचे लीडर रवी सर, सुधीर सर आणि माधुरी मॅडम आणि माझी सगळी टीम यांना सर्वांना मी वंदन करते. माझ्या मिस्टरांना पंचवीस वर्षापासून व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होता आणि ऑलरेडी त्यांना डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं आणि त्याला अडीच लाख रुपये खर्च होता. पण मध्यंतरी पावसाळ्यामध्ये त्यांच्या पायाला छोटीशी जखम झाली. डॉक्टर म्हटले ती जखम बरी झाली की मी ऑपरेशन करू, पण खूप दवाखाना करून पण ती जखम बरी होत नव्हती. बऱ्याच दिवसापासून आम्ही त्यांचा दवाखाना करत होतो पण जखम बरीच होत नव्हते. आणि योगायोगाने अमरनाथ आमच्याकडे आलं आणि त्यांनी अं, अमृत सोना घ्यायला सुरुवात केली आणि हळूहळू अ, जखम कोरडी व्हायला लागली. त्यांचे फोटो पण मी कृष्ण सरांना पाठवलेले आहेत. अ, आता दोन महिन्यापासून तर त्यांनी दवाखाना पण बंद केलेला आहे ना, आता पूर्णपणे कोरडी जखम झालेली आहे. जेव्हा आता पंधरा दिवसापूर्वी डॉक्टरांकडे गेले तेव्हा डॉक्टर म्हणे हे कु- कुठली जादूही म्हटले, हे कसं झालं? तर त्यांना सांगितलं काय एक आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे अमृत सोनासारखं आणि त्याच्यामुळे त्यांना बराच रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद.